मंद्रुपच्या ग्रामस्थांनी काढले ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा. गेल्या महिन्याभरापासून पाणी टंचाई मंद्रुपमध्ये चालू आहे. एकीकडे ग्रामदैवत मळसिद्धप्पा यात्रा सुरू असतानाच मंद्रुपमध्ये पिण्याची पाण्याची सोय नाही आहे. एका महिन्याभरापासून पाणी येत नसल्याने ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आले.
ಪಾಣಿಪಟ್ಟಿ ತುಂಬಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಪಾಣಿಪಟ್ಟಿ ಘರ್ಪಟ್ಟಿ ಕೇಳ್ತಾರೆ. ಎದಕ್ ಕೇಳ್ತಾರೆ ನಮಗ ಅವರು? ಕೇಳೋದಿಲ್ಲ ನಮಗ. ಹೇಳ್ಯಾರ್ರಿ, ಒಟ್ಟ ಹೇಳ್ಯಾರಿಲ್ಲಿ. ಹೇಳ್ಯಾರ ಒಟ್ಟ. ಘರ್ಪಟ್ಟಿ ಪಾಣಿಪಟ್ಟಿ ಎದಕ್ ಕೇಳ್ತಾರೆ ಇವ್ರು ನಮಗ? ಎದಕ್ ತುಂಬ್ಬೇಕು ನಾವು ಕುಡಿಯಲ್ಲ. ನಾವು ಕುಡಿಯಲ್ಲ ಈಗ. ದರ ನೀರ್ ಬೇಕು ನಮ್ಗ. ದರ ಅಡ್ವಾಡ್ ನೀರ್ ಬಂದು ಅಂದ್ರೆ ತುಂಬ್ತೇವೆ ನಾವು. ಸಾರ್ವಜನಿಕ ನಳ ಮನಿಗ್ ಒಂದೊಂದು ಎರಡೆರಡು ಯಾರು ಕೊಡ್ತಾರ ಹೇಳ್ರಿ ನೀವು. ಕಚ್ರ ಗಾಡಿ ಬರೇ ರೋಡಿ ಬರ್ತದ, ಓಣೆ ಬರಲ್ಲ. ಕಚ್ರ ಗಾಡಿ ಮತ್ತ್ ನಮ್ ಓಣಿ ಸ್ವಚ್ಛ ಇಲ್ಲ ಅಂತಾರ. ಹೆಂಗ್ ಸ್ವಚ್ಛ ಇಲ್ಲ, ಹೆಂಗ್ ಸ್ವಚ್ಛ ಇರ್ತದ ಹೇಳಿ ನೋಡೋಣ. ಕಚ್ರ ಎಲ್ ಚೆಲ್ಲ ನಾವು? ಸ್ವಚ್ಛ ಇಲ್ಲ ಅಂತಾರ ನಮಗ. ಇಲ್ಲ ಹಂಗ ಗೊತ್ತಾಗ್ತದ ಅವ್ರಿಗೆ. ಹೊರಗ್ ಕೊಟ್ರ.
कुंभार मी मंद्रुपचं सहा नंबर वार्डाचं मी सहा नंबर वार्डाचं आहे मी. एक महिने दीड महिने झाले पाणीच नाही साहेब. फक्त विचारल्यावर सोडतं सोडतं म्हणते सर. दीड महिने झालं पाणी यायचंच नाही आमच्या गल्लीमध्ये. विचारल्यावर म्हणते सोडतो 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 असं म्हणते. आता आता आम्हाला पाणी सोडल्याशिवाय आम्ही जाणारच नाही इथनं आता.
ला बोलते. मला असं वाटतं की एक महिना झालं पाणीचं सोयच नाही आहे. आता येळ अमावस्या पण झालं, सगळं देवस्थान वगैरे धुवायचं वगैरे काम आहे, पण काहीच काम करू शकत नाही आम्ही. पाणी नसल्यामुळं कुठलंच काम आम्हाला होऊ नये. आता ह्याच्यावर काय परिणाम होतोय बघू आपण. आता फक्त आम्हाला सल्ला तीनदा दिलाय, आम्ही तीनदा येऊन तक्रार नोंद केलेला आहे.
किती दिवस झालं पाणी आलं नाही?
आता एक महिना झाला सर, पाण्याचं तर काहीच नाही आहे आणि आम्हाला इथं अजिबात कोणीच भेटायला तयार नाही आहे.
बरं. सर,
फक्त मेंबर शिवाय कोणच भेटलं नाही आहे आम्हाला. फोनवर वगैरे हा सांगितलंय, फोनवर बोललेलं आहे आम्ही.
ग्रामसेवक सरपंचांना वगैरे सांगितलं का?
फोनवर बोलले, त्यांनी म्हणले आम्हाला दोन दिवस थांबा, आम्ही गुरुवारी बेस्तर हेच सांगत आम्हाला बसलेत. त्यांनी अजिबात पाणी सोडायचं नावच घेण्यात त्यांनी. मग आता मोठं यात्रा आहे, आम्हाला धुणं वगैरे कसं धुवायचं आम्ही? कुठलं पाणी घ्यायचं? काय हिरे येतं, बोर येतं, कुठलं घ्यायचं आम्ही पाणी? बोर तर मारून द्या आम्हाला एक. बोर नसेल तर आम्हाला एक कनेक्शन आणून द्या आम्हाला एक. अहो आठ आठ दिवसाला पाणी सोडलं की असलं मोर्चा निघणारच नाही आपल्या गावाला. एवढं मोठं गाव आहे आपलं, गावाचं नाव हा मागेश्वरी आहे आम्ही. आणि सहा नंबर वार्डातून म्हणल्यावर तुम्हाला सगळ्यालाच कळालं आम्ही कुठल्या लोकांचे आहे कुठले नाही आहे. पण काय तर सांगू दे, आम्ही फक्त आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे, बाकीचं काही नाही आहे. आणि बा- अजिबात पाणी तर सोडा, एक तास सोडा, मी म्हणायला लागले दररोज नको, फक्त एक आठ दिवसांनी एक तास पाणी सोडलं तर पण आम्हाला भरपूर आहे.
पाणी सोडलं की रात्रभर पाणी जावं आणि येणार पण नाही आहे ते बंद करायला. आणि पाणीवाला तर कधीच चुकून आम्हाला उत्तर देत नाही. आणि फोन तर सोडा, आम्हाला बोलला की काय पाहिजे, मला कशाला सांगता, तिकडं जावा, वाकडं वाकडं बोलतात. आम्ही वाकडं बोलत नाही, आम्हाला फक्त पाणी सोडा.
तर काय निर्णय घेतला?
निर्णय काय नाही, आता ह्या दोन दिवसात आम्हाला पाणी नाही आहे, काय नाही. आज पाणी सोडायला पाहिजे, चार वाजता वाट बघतो आम्ही, नसेल तर पुढचा योजना आम्हाला करता येत नाही.
ग्रामपंचायत सदस्य सहा नंबर वार्डाचा आहे. नवीन वर्ष झाल्यापासून आमच्या वार्डामध्ये पाणी सोडलं नाही. आम्ही कितींदा सतंदा सांगतो त्यांना, पाणी सोडा, पाणी सोडा. आमच्या वार्डाला आलं तर ते फुटलं, हे फुटलं म्हणतात. आणि तुम्हाला सांगतो, पंचवीस तीस दिवस झालं आमच्या गल्लीतलं पाणी नाही. आता कटाळून आमचे महिला मंडळ इथं आलेले आहे, घागर मोर्चे घेऊन आले आहे. ह्याच्या पुढे जर नाही आलं तर आम्ही कुणाला बी इथं ग्रामपंचायत किल्ली घालून सोडणार आहे.